मकर संक्रांतीच्या निमित्तानं फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी असे दोन्ही हप्ते देणार, ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे.
मुख्यमंत्री माझी Ladki bahin या योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे हा साधारणपणे जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज जानेवारी महिन्याच्या संदर्भातले अनेक माध्यमांकडून सुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून सुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आजची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत. नाही, साधारणपणे आम्हाला तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे.
लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा त्यांचा हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नाही आणि याची जी अपडेट आहे ती स्वतः aditi tatkare यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. त्यांच्या निधीचं जे नियोजन आहे ते झालेलं आहे आणि संक्रांतीपूर्वीच आता लाडक्या बहिणींना त्यांचं जे बक्षीस आहे, गिफ्ट आहे, ते पैसे आता जमा व्हायला सुरुवात होत आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा एकत्रित लाभ आता लाडक्या बहिणींना या महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यात संक्रांतीपूर्वीच त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची जी प्रक्रिया आहे त्याला देखील सुरुवात झालेली आहे आणि याचे निधी आहे तो सुद्धा आता महिला व विकास विभागाला मिळालेला आहे.